सर्वांना नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर. आजचा दिवस संविधान दिन म्हणून सर्व भारतभर साजरा करण्यात येतो. नेमकं संविधान दिन म्हणजे काय याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संविधान दिन किंवा राष्ट्रीय विधी दिन हा सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन करण्यात आली. अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधान आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. भारत सरकारने आंबेडकरांचे एकशे पंचवीसावे जयंती वर्ष साजरे केले जात असताना त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला अधिकृत संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने देशभरात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने चोवीस नोव्हेंबर दोन हजार आठला आदेश काढून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले होते. मला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हा सर्वांना नक्कीच आवडली असेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे हे चॅनेल न विसरता नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you friends.